तुमचा फेस व्हिडिओ बघून वा कोणी असं म्हणावं तुम्हाला वाटतं का? फक्त CapCut वापरून तुम्ही तुमचा व्हिडिओ सिनेमॅटिक बनवू शकता, तेही अगदी फ्रीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमचा फेस व्हिडिओ कसं प्रोफेशनल तयार करायचं, त्याला ट्रान्झिशन कसे लावायचे, त्याच्यामध्ये ॲनिमेशन्स कसं ॲड करायचं, तुमचा बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं, या सर्व गोष्टी आपण Step by step याच्यामध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला तुमची व्हिडिओ नेक्स्ट लेवलला न्यायची असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी ज्या नवीन नवीन प्रो टिप्स देणार आहे त्या तुम्हाला तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला मग आपण सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या व्हिडिओसाठी जो बॅकग्राऊंड लागतो तो तुम्ही ह्या पिंटरेस्ट ॲपवरनं तुम्ही डाउनलोड करू शकता. खूप सारे तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओ बॅकग्राऊंड्स मिळतील याच्यामध्ये. ओके, तुम्ही यातला व्हिडिओ बॅकग्राऊंड तुमच्या क्लिपला ॲड करू शकता. आता इथं मी हा डाउनलोड करतो याच्यामध्ये. ओके, आता आपण काय करूया, CapCut app open करायच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवायचं की जेव्हा तुम्ही CapCut app open कराल तेव्हा तुम्हाला व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्कवरच आपल्याला काम करायचं आहे. सो तुम्हाला प्ले स्टोअरला प्रोटेन VPN हा एक तुम्हाला ॲप मिळेल, तो ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचा आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही CapCut app वापराल त्याच्या आधी पहिल्यांदा VPN server app आहे, हा ॲप ओपन करायचा आहे. आता इथे बघा मी ओपन केलेला आहे, तुमच्याकडे असा इंटरफेस ओपन होईल त्याच्यामध्ये. तर याच्यावर फक्त जस्ट तुम्हाला कनेक्ट करायचं आहे. कनेक्ट झाला की तुम्हाला आता मग CapCut app इथे ओपन करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही CapCut open कराल इथे वरती ऑप्शन येते बघा न्यू प्रोजेक्टचा, इथे क्लिक करायचं आहे आणि सगळ्या मध्ये इथं व्हिडिओज आणि फोटो तुम्हाला याच्यामध्ये दिसतात. सो सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला तुम्हाला जी फोटोचा बॅकग्राऊंड तुम्हाला ॲड करायचा आहे तो इथे तुम्ही पहिला फोटोमध्ये जाऊन तुमचा बॅकग्राऊंड इथे सिलेक्ट करायचा याच्यामध्ये. ओके, आता इथे मी हा फोटो इथे सिलेक्ट करतो. ओके, आता इथे माझा फोटोचा बॅकग्राऊंड इथे तयार झालेला आहे. आता
जी व्हिडिओ एडिट करायची आहे ती व्हिडिओ आपण इथे अपलोड करूया.
त्याच्यामध्ये बघा ऑप्शन येतो खाली ओव्हरलेचा, इथे ओव्हरलेमध्ये जायचं आणि इथे ॲड ओव्हरले करायचं. इथे ओव्हरले केलं तर इथे वरती ऑप्शन आहे बघा परत फोटोच्या बाजूला व्हिडिओचा आहे, तर व्हिडिओवर क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला जी व्हिडिओ तुम्हाला एडिट करायची आहे ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता याच्यामध्ये. आता याचप्रमाणे तुम्हाला ज्या क्लिप इथे ॲड करायच्या आहेत व्हिडिओच्या त्या तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, आता आपण सगळ्या क्लिप इथे ॲड करून घेतलेल्या आहेत. आता पहिल्यांदा सगळ्या क्लिपचा आपण इथे पहिला जो नॉईज येतोय, आवाज येतोय आपल्या क्लिपमधला अननेसेसरी, तो इथनं आपण रिमूव्ह करूया. इथे बघा आता खाली ऑप्शन येतो एनहान्स व्हॉइसचा, इथे क्लिक करायचं आणि तुम्हाला ज्या क्लिपचा तुम्हाला व्हॉइस नॉईज क्लिअर करायची ती क्लिप सिलेक्ट करायची आणि इथनं हा ऑप्शन ऑन करायचा याच्यामध्ये
आणि 100% करायचं.
ओके, इथे बघा अप्लाइंग ऑन फीचर, इथे बघा वन ऑप्शन दिसतो, इथे आपला प्रोसेस चालू आहे याच्यामध्ये. इथे जेव्हा ग्रीन टिक येते तेव्हा आपला नॉईज क्लिअर झालेला आहे हे समजतं याच्यावर. हे बघा, ओके,
आता आपल्या इथे नॉईज क्लिअर झाला आहे.
आता याचप्रमाणे आपण बाकी रील्सचा आपण इथं नॉईज आपण इथे खाली ते ऑप्शन दिसेल बघा तुम्हाला आस्पेक्ट रेशोचा, इथे क्लिक करायचा आणि इथे 9:16 आस्पेक्ट रेशो इथे आपला सेट करायचा.
रिमूव्ह करायचा आहे.
रीलसाठी आपल्याला 9:16चाच रेशो आपल्याला सेट करायचा असतो. ओके,
आता आपल्या बॅकग्राऊंडला पूर्ण स्क्रीनला आपण फिक्स करूया याच्यामध्ये. त्यासाठी मी व्हिडिओचं क्लिप बाजूला ठेवतो.
आता बॅकग्राऊंड आता मी झूम करतो याच्याप्रमाणे आणि आता क्लिप आहे, ही क्लिप याच्यावर ओव्हरले करतो याच्यावर बघा, पूर्ण झूमिंग करतो याच्यावर, पूर्ण कव्हरअप करतो याच्यामध्ये बघा. ओके, हे झालं याच्यामध्ये. आता मी काय करतो, माझ्या क्लिपचा बॅकग्राऊंड इथं रिमूव्ह करतो. माझी क्लिप आता सिलेक्ट केलेली आहे, इथे खाली बघा तुम्हाला ऑप्शन दिसेल याच्यामध्ये, परत दाखवतो रिमूव्ह बीजीचा, इथे क्लिक करायचं आणि इथनं ऑटो रिमूव्हलवर क्लिक करायचं. इथे तुमचा एका क्लिकमध्ये तुमचा बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. आता आपण याप्रमाणे ही क्लिपचं बॅकग्राऊंड आहे, हा पूर्ण बॅकग्राऊंड आपण याला ॲडजस्ट करू. ओके, आता पूर्ण क्लिपला आपण आता बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्या प्रत्येक क्लिपचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे इथून. इथे बघा रिमूव्ह बीजो क्लिक केला आणि इथनं ऑटो रिमूव्हल केलेला आहे. आता इथे बघा मी माझा बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. तर इथं मी फक्त जस्ट ह्याच्यामध्ये कव्हरअप करतो, बॅकग्राऊंडवर ॲडजस्ट करतो याच्यामध्ये. ओके, आता इथे आपली प्रोसेस चालू आहे म्हणून आपण दुसऱ्या याच्यावर काही करू शकत नाही याच्यामध्ये. आता इथे झालं, आता आपण तिसऱ्या क्लिपचा इथनं बॅकग्राऊंड रिमूव्ह करूया. हा जो CapCutचा ऑटो मार्क आहे हा डिलीट करायला विसरायचा नाही, सिलेक्ट करायचा आणि इथनं डिलीट करायचा. वॉटरमार्कवाले कुठलीच व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर अपलोड करू नका, त्याच्याने तुमचा रीच वाढत नाही. वॉटरमार्क कव्हरअप करून किंवा वॉटरमार्क रिमूव्ह करूनच तुम्ही ती व्हिडिओ अपलोड करायची.
आता व्हिडिओमधला नको असलेला भाग आपण डिलीट करून टाकूया.
आता मला आता हा भाग नको आहे याच्यामध्ये, तो इथनं भाग मी कसा कटिंग करतो बघा. आता इथून मला हा भाग नको आहे. आता मी काय करतो, इथे स्प्लिट क्लिक करतो याच्यावर आणि हा जो अनवॉन्टेड भाग आहे इथनं मी सिलेक्ट केलेला बघा आणि इथनं मी डिलीट करतो. आता हा भाग मी इथनं कट केलेला आहे. आता इथे पुढे मी जस्ट त्याच्या पुढे टच करतो याच्यामध्ये. आता इथे सुद्धा मध्ये एक भाग मला रिमूव्ह करायचा याच्यामध्ये, हे बघा आता
ना कुठे मोठ्या दुकानाची गरज, ना कुठली ना ना
मोठ्या दुकानाची गरज. आता इथून मी बघा इथे स्प्लिट करतो,
ना कुठली ना.
आता इथपर्यंत मला हा भाग कट करायचा आहे. आता आम्ही हा भाग इथनं कट केलेला आहे, इथनं डिलीट केलेला आहे. तर हा भाग इथे पुढे मी ॲडजस्ट करतो. आता हे बघा कसं दिसेल.
गरज, कोणती मोठी इन्व्हेस्टमेंट.
हा थोडंसं आपलं इथे असं वाटलं थोडंसं जास्त कट झालं तर तुम्ही बघा परत त्याच्यावरनं ॲडजस्ट करू शकता.
ना कोणतीही मोठी इन्व्हेस्टमेंट दुकानाची गरज ना कोणतीही मोठी इन्व्हेस्टमेंट.
ओके, झालं याच्यामध्ये सरळ क्लिअर. याप्रमाणे तुम्ही सर्व क्लिपमधील नको असलेला भाग तुम्ही स्प्लिट करून काढून टाका. क्लिपमधला सगळं इथे नॉईज क्लिअर केलेला आहे, आपण बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. आता थोडंसं मला बॅकग्राऊंड आहे हा ब्लर करायचा आहे. तर मी बघा बॅकग्राऊंड सिलेक्ट केला. आता इथे खाली ऑप्शन दिसतो बघा इफेक्टचा, इथे जाऊन व्हिडिओ इफेक्टवर गेलो आणि याच्यामध्ये बघा यापैकी हॅलो ब्लर, ब्लर आणि झूम ब्लर या तीनपैकी कुठलाही तुम्ही वापरू शकता. किंवा जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही काय करू शकता, इथनं परत ननवर क्लिक करायचं, तुमचं बॅकग्राऊंड जसं आहे तर तुम्हाला इथे मिळून जाईल याच्यामध्ये. ओके, याप्रमाणे आता इथं आपलं बॅकग्राऊंडला झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक क्लिपला तुम्हाला ॲनिमेट द्यायचं. समजा इथे आता सुरुवातीला तुम्हाला ॲनिमेशन करायचं असेल, इथे क्लिक करायचं क्लिपवर आणि इथे बघा खाली ऑप्शन दिसतो ॲनिमेशनचा, इथे ॲनिमेशनवर जायचं. इथे बघा तुम्हाला खूप साऱ्या प्रकारचे इन, आउट आणि कॉम्बो. इन म्हणजे सुरुवातीला तुम्हाला क्लिपच्या सुरुवातीला जे ॲनिमेशन आहे तुम्ही इथे देऊ शकता. आउटला म्हणजे तुमच्या क्लिपच्या एंडिंगला आणि कॉम्बो म्हणजे दोन्ही क्लिपच्या मध्ये सेंटरला तुम्ही हे तीन प्रकारचे ॲनिमेशन याच्यामध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये बघा मी पहिलं त्याला हा क्लिप वापरतो. ओके, आता इथे बघा सुरुवातीला बघा
डिजिटल बिझनेस म्हणजे लोक जोडायचं काम का हो? बरं सांगा ना, मग आपल्याला दररोज ऑनलाईन शॉपिंग करून कोण देतं?
आता मी सेम क्लिप आता डाउनलोड केले, क्लिप सिलेक्ट केलेले आहे आणि आता ॲनिमेशनवर जाऊन आता मी फक्त जस्ट सेकंड आउटचा ऑप्शन आहे इथे मी क्लिक करतो. आता याच्यामध्ये बघा
शॉपिंग करून कोण देतं?
आता मला इथला हा भाग थोडासा कट करायचा आहे.
शॉपिंग करून कोण देतं?
आता इथनं मी एवढा भाग मला कट करायचा आहे, इथे मी कट केला आणि आता ही क्लिप इथे पुढे ॲडजस्ट केली.
डिजिटल बिझनेस म्हणजे लोक जोडायचं काम का हो? बरं सांगा ना, मग आपल्याला दररोज ऑनलाईन शॉपिंग करून कोण देतं? डिजिटल बिझनेस
आता इथे बघा ॲनिमेशनचं परत याच्यामध्ये ॲड करतो. इनच्या बाजूला आउटचा जो क्लिक करतो आणि इथनं मी
ऑनलाईन शॉपिंग करून कोण देतं? देतं. देतं.
ओके, इथे आता मी ॲनिमेशन तुम्ही बघू शकता याच्यामध्ये
करून कोण देतं?
याप्रमाणे तुम्ही प्रत्येक क्लिपला तुम्ही इन, आउट आणि कॉम्बोचं ॲनिमेशन देऊ शकता आणि तुमची व्हिडिओ अधिक अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. तर ह्या क्लिपमध्ये अनवॉन्टेड बॅकग्राऊंड आहे, या बॅकग्राऊंडची गरज नाही. इथं बघा स्प्लिट करायचा आणि हा जो अनवॉन्टेड भाग आहे इथनं तुम्ही डिलीट करून टाकायचा. ओके, ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला म्युझिक ॲड करा, तुम्ही इथनं बघा म्युझिकवर क्लिक करू शकता ॲड म्युझिक करायचं आणि इथे बघा साऊंडचं ऑप्शन आहे. तुम्ही इथून साऊंडवर क्लिक करून तुम्ही इथे म्युझिक तुम्ही ॲड करू शकता. इथे मी हे म्युझिक सिलेक्ट करतो. आता इथे बघा मी
डिजिटल बिझनेस म्हणजे लोक जोडायचं काम का हो? बरं सांगा ना, मग आपल्याला दररोज ऑनलाईन शॉपिंग करून कोण देतं? डिजिटल बिझनेस म्हणजे
ओके, याप्रमाणे तुम्ही आता ते व्हिडिओ
डिजिटल बिझनेस म्हणजे लोक जोडायचं काम का हो? बरं सांगा ना, मग आपल्याला दररोज ऑनलाईन
याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करू शकता. आता पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ह्या टेक्स्टला ऑटो कॅप्शन कसं ॲड करायचं किंवा त्याच्यामध्ये फोटो ओव्हरले कसं करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद. बघा वरती एक्सपोर्ट क्लिक करूया आणि इथनं आपली व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होते. आता ही 100% झाल्यानंतर तुमची व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये दिसून जाईल. इथून डन करायचं.